अंगणवाडी सेविकांना लाडकी बहीण योजना आणि प्रभावी पोषणचे प्रशिक्षण संपन्न. एकात्मिक बालविकास प्रकल्प अंतर्गत प्रभावी पोषण शिक्षण व मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचे प्रशिक्षण शहादा येथे टप्प्याटप्प्यात देण्यात आले. शासन निर्णय नुसार महिला बाल कल्याण अंतर्गत अंगणवाडी सेविकांना लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी जाहीर केले असता त्यानुषंगाने शहादा कुठला बदल करणे गरजेचे आहे याबद्दल उपस्थित प्रशिक्षकांनी सविस्तर माहिती दिली, जेणेकरून स्तनदा माता, गरोदर माता व कुपोषित बालके यांची रोगप्रतिकार शक्ती व रक्त वाढीस मदत होईल आणि जिल्ह्यात कुपोषित कमी करण्यास मदत होईल. यासाठी शासन मार्फत अंगणवाडी सेविकांना याचे प्रशिक्षण देण्यात आले. यावेळी सीडीपीओ फारुख शेख तसेच प्रशिक्षक मोरे सर, सपना पानपाटील, मगन वळवी सह बीट निहाय अंगणवाडी सेविका उपस्थित होते.
बँकेचं पासबुक दाखवायचं. मॅसेजला विश्वास नाही. आमच्या सॅलरीचे मेसेज येत नाही, है ना? आता ते कोण एक ताई येते.